नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण माण तालुक्यातील दहिवडी या ठिकाणी आहोत आणि दहिवडी या ठिकाणी आपल्याकडे आज सुदाम लगड सर आले आहेत आणि त्यांनी जो सरकारी शाळा वाचवा हा उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून आज माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर, काय सांगाल तुम्ही हा सरकारी शाळा वाचवा हा अभियान चालू केला आहे त्याबद्दल?
हां, नमस्कार मॅडम, माझं नाव सुदाम लगड. मी प्रॉपर अहिल्यानगर इथून आलो आहे आणि सरकारी शाळा वाचवा अभियान हे आपण राज्य लेवलला राबवत आहोत. महाराष्ट्रामध्ये सरकारी शाळा बंद आज पडत चाललेल्या आहेत, खाजगीकरण वाढत चाललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आज 65,000 प्राथमिक शाळा आहेत, त्यातील 18,000 शाळा अशा आहेत की त्या 20 पट संख्या ICUमध्ये आहेत, त्या कधीही बंद गव्हर्नमेंट करू शकतं. यासाठी आम्ही लढा मुख्यत्वे राबवत आहोत. त्याच्यानंतर माध्यमिक आश्रमशाळा, आदिवासी शाळा ह्यासुद्धा टप्प्याटप्प्याने बंद पडत आहेत. त्याला सरकार बहुतांशीरित्या जबाबदार असून व सामान्य जनता शाळेमध्ये जात नाही सरकारी व त्याचे खूप काही असे मुद्दे आहेत, त्याच्यावर आम्ही राज्य लेवलला अभियान राबवत आहोत. आणि आज मी दहिवडी येथे आलो आहे व आमचे मित्र व आमचे गुरु मार्गदर्शक युवक क्रांती दलाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डोंबे साहेब माझ्यासोबत आहेत. ते सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण हे सरकारी शाळा वाचवा अभियान राबवण्यासाठी आम्हाला मदत करत आहेत व आमचा मुख्य हेतू हा आहे की जनतेमध्ये जनजागृती होऊन आपण सामान्य जनतेला कशा पद्धतीने ह्या सरकारी शाळा बंद पडत असताना वाचवू शकतो व भविष्यातली गोरगरिबांचं शिक्षण, मागासवर्गीयांचं शिक्षण व बहुजन समाजातील पिछडल्यांचं शिक्षण वाचवू शकतो, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. डोंबे साहेब सातारा जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे काम करू इच्छितात ते आपल्याला माहिती.
नमस्कार. प्रथम झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलचं मी त्यांना धन्यवाद देतो आणि सुदाम लगड, अहिल्यानगर, अहमदनगर येथून राष्ट्र 2 तासापूर्वीच आलेले आहे आणि गेले महिनाभर आम्ही आपल्या जिल्ह्यात बी जरा फिरलं पाहिजे, कारण कसं हे जे सरकारनं पावित्र्य घेतलेलं आहे की गरिबांची मुलं पुढे शिकणार कशी? जर शाळा बंद झाल्या तर प्रायमरी शाळा टीचर घरी बसले, मुलं जर अडाणी टप्पू झाली आणि जर खाजगीकरण झालं तर त्या गरिबाच्या पोराला, बापाला फी परवडणार नाही किंवा एक तर जगायचं मुश्किल झालेलं आहे. अशातच मुलं घडणार कशी? जसं बाबासाहेबांचं धोरण होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर शिकणं तर लांबच राहिलं. मग जर हे जर सरकार जर आपल्याला जर अशा माध्यमातून सांगोपांगी जर अशा योजना आणत असेल, सगळीकडे खाजगीकरण खाजगीकरण खाजगीकरण, म्हणजे सरकारच्या तर मी तर असं म्हणेन, सरकारची क्षमता नाही का शाळा चालवायची? काय सरकार एवढं करू शकत नाही का, पिलू शकत नाही का? म्हणजे आज बघितलं बऱ्याच क्षेत्रात MSCBचं आम्ही आंदोलन केलं, ते स्मार्ट मीटरचं. आज स्मार्ट मीटर कशासाठी पाहिजे? माणसं इथं स्मार्ट देशातली होई नाही, ती राज्यातली होई नाही ती, आणि तुम्ही स्मार्ट मीटर बसून फुगीर भरती त्या अदानीची करताय का सरकारनं? हां, अंबानीला मोठं करायचं का? तर मला सरकारला एक विनंती, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की मराठी शाळा या वाचल्याच पाहिजे त्या, आणि ते फार गरजच आहे. जर वाचल्या तरच मुलं पुढे भविष्यकाळात शिकतील, कारण खाजगीकरणाची फी त्या मुलांना परवडणार नाही. एक तर जगायचं का मुलं शिकवायची असा प्रश्न उद्भवल निर्माण होईल. तर याकरता हे धोक्याची घंटा आहे. तर लोकांनी, पालकांनी बी ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या पालकांनी विचार करून याच्याविषयी आपण सगळी एक झालं पाहिजे, युनियन आपलं झालं पाहिजे. शिक्षकांची काही चूक नाही आहे, कारण सरकार जे नियम आणल त्या शिक्षकांना त्या पद्धतीनं वागावं लागते, राहावं लागते. तर तुम्हा आम्हाला जन हे आंदोलन फार मोठं करावं लागणार आहे. यासाठी शिंदीला जसं चाणक्यानं प्रतिज्ञा घेतली होती, नंदकुळाचा नाश केल्याशिवाय शिंदीला गाठ बांधणार नाही, तर सरकारी शाळा हे आम्ही वाचवल्याशिवाय राहणारच नाही, हे आमचा बी पण आहे.